उद्धव ठाकरेंचा भाजप विरोधात सर्वात मोठा प्लॅन. काँग्रेसच्या मदतीने उद्धव ठाकरे भाजपला हरवणार, शरद पवारांसहित दिल्लीला जाणार. आताची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमधील पक्षश्रेष्ठींमध्ये फोनवरून चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. फोनवरून ही चर्चा झाल्याचं समजतंय. लोकसभेच्या जागा वाटपावरून मतभेद होऊ नयेत यासाठी दोन्ही बाजूकडून प्रयत्न सुरू आहेत. भाजप विरोधात एकत्रित लढायचं असून जागा वाटपापेक्षा भाजपला पराभूत करणं हे महत्त्वाचं असून हा सूर या चर्चेत असल्याचं समजलं आहे. पुढील काही दिवसात जागा वाटपासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे दिल्लीला दौरा करण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अखेर ठरला आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला लवकरच अधिकृत माहिती जाहीर केली जाईल, अशी माहिती खासदार सुप्रिया सुळेंनी दिली आहे. तसेच इंडिया आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांची महत्त्वाची भूमिका असेल, असंही सुप्रिया सुळेंनी जाहीर केलं. लोकसभेच्या निवडणुका 30 एप्रिलच्या आत होणार आहेत. लोकसभेच्या निवडणुका 30 एप्रिलच्या आत होतील, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. जागा वाटप सुरळीत होईल, असे ठाकरेंनी म्हटलंय. तसंच वंचितबद्दल लवकरच बैठक घेऊन ठरवणार असल्याचं ठाकरेंनी स्पष्ट केलं. लोकसभेच्या 23 जागा लढवण्यावर ठाकरे गट ठाम असून देशात इंडिया आघाडीत रुसवेफुगे सुरू आहेत, तर राज्यात महाविकास आघाडीमध्ये सरकारवरून तर राज्यात महाविकास आघाडी सरकारमध्ये जागा वाटपावरून तिढा निर्माण झाल्याची चर्चा आहे. यावरून उद्धव ठाकरे कसा मार्ग काढतात आणि भाजपला येणाऱ्या काळामध्ये कसा पराभव करतात, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरेंची सत्ता पुन्हा येणार का, याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.